तिवसा तालुक्यातील कुर्हा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या अदमपूर शेत शिवारातून विनापरवाना स्फोटक पदार्थ बाळगून साठवणूक करून ठेवल्याने रविवारी 16 मे रोजी स्थानिक गुन्हे शाखेने दोन आरोपींना अटक करून त्यांच्यावर स्फोटक पदार्थ अधिनियमान्वये कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून 16 मे रोजी कुर्हा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या अदमपूर शेत शिवारात आरोपी युवराज उद्धव नाखले व ईश्वर मोहोड या दोन्ही आरोपींकडून जिलेटिन कांड्या एकूण 1300 नग किंमत 15,600 रुपये व डिटोनेटर एकूण 835 नग किंमत 10,020 रुपये, ब्लास्टिंग ट्रॅक्टर किंमत 4,10,000 रुपये असा एकूण 4,35,620 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन, अपर पोलीस अधीक्षक श्याम घुगे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्या आदेशाने करण्यात येऊन पुढील कारवाईकरिता कुर्हा पोलिसांना हस्तांतरित करण्यात आले आहे. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.